बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता ते भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस, तुम्ही अशी कोणती कामं केलेली आहेत तर तुम्हाला भूमाफिया
माझ्यावर जो आरोप घालतात की नाईक कंपनीच्या जागा घेतो मी, साठे करार करतो आणि एकाच्या दोघांचे साठे करार करून त्या जमिनी घेतो, हस्तगत जमिनीवर ताबा घेतो, तसा प्रकार काहीच नाहीये. त्यांच्याच कुटुंबातील लोक मला जमिनी विकतात आणि आम्ही रीतसर जाऊन ते आम्हाला ताबा देतात, त्यांना त्याचे पूर्ण पैसे मिळतात तेव्हा त्यांना ताबा देतात. आणि विशेष म्हणजे ते नाईक कुटुंबच फक्त जमीनदार नाही, आम्ही पण जमीनदार आहोत. आमच्या पण वडिलोपार्जित जमिनी इकडे आहेत. आणि आताच रिसेंटली याच नाईक कुटुंबातल्या काही लोकांनी आमच्या अगेन्स्ट कोर्टात, हायकोर्टात केस दाखल केली. त्या केसचा निकाल आमच्या बाजून लागलेला आहे.
तुम्ही Bhai Thakur नाव घेतलाय, तुम्ही तिकडेच जा, आमच्याकडे येऊ नका.
आणि त्यांना पाणी मिळण्यासाठी आता न्याय आमच्या नवनिर्वाचित आमदार स्नेहा दुबे पंडित करणार आहेत.
या विरोधात तुम्ही काय कारवाई केली? तुमच्या बदनामीच्या विरोधात तुम्ही काय कारवाई काय?
मी अर्नाळा पोलीस स्टेशनमध्ये सायबर क्राईम जे डिपार्टमेंट आहे तिकडे जाऊन माझं एक लेटर दिलं.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. February महिन्यामध्ये विरार शहरातील एक बातमी आपण प्रदर्शित केली होती. आपण जर पाहिलं तर Vasai Virar शहरामध्ये अधिकृत इमारती बांधून देखील लोकांची फसवणूक झालेली आहे. गेल्या 35 वर्ष Vasai Virar शहरामध्ये बहुजन विकास आघाडीचं राज्य होतं. याला कुठेतरी वाचा फोडत भारतीय जनता पार्टीने लोकसभा विधानसभा जिंकलेली आहे. माझ्यासोबत यावेळेला भूपेश राऊत आहेत. ती बातमी प्रदर्शित झाल्याच्या नंतर भूपेश राऊत यांना कोणतरी टार्गेट करते. कारण काय तर Balaji Platinum इमारत आहे, त्या इमारतीचा भांडा त्यांनी फोड केला आणि त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी विरारचे Bhai Thakur यांच्या मुलाचं नाव आलं होतं आणि कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीच्या लोकांनी त्यांना टार्गेट केलंय असं त्यांचं म्हणणं आहे. जाणून घ्या नेमकं सगळं काय प्रकरण आहे. राऊत साहेब, तुमच्यावरती आरोप सोशल मीडियाच्या माध्यमातून एक मेसेज व्हायरल होतो, त्या मेसेजमध्ये तुमचा उल्लेख केला गेलेला आहे, बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता ते भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस, तुम्ही अशी कोणती कामं केलेली आहेत तर तुम्हाला भूमाफिया म्हटलं जातंय, तुम्ही कुठेतरी निसर्गाच्या विरुद्ध काम केलेलं आहे, तुम्हाला कोणतरी अभय देत आहे, तुमचा आका कोण आहे, या सगळ्या गोष्टींच्या मागे काय कारण?
नमस्कार. माझा आका कोण आहे हा तो जो मेसेज जो व्हायरल झाला 23 फेब्रुवारीला. 23 फेब्रुवारीला आमचा एक ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, आगाशी उंबरगोठण वाडवळ, आमचा समाज आहे वाडवळ समाजाचा. त्याच्यावरती बहुजन विकास आघाडीचा एक आमच्याकडचा एक कार्यकर्ता आहे विशाल राऊत, ह्याच्या त्याच्या मोबाईलवरनं तो मेसेज फॉरवर्ड झाला आणि तो फॉरवर्ड करण्यामागे त्याला खूप उत्सुकता होती, कारण माझी कोणीतरी बदनामी करायचा प्रयत्न चालू केला.
असं झालं, एक प्रकार असा घडलाय की ती जी आपली बालाजी प्लॅटिनमची जी पोस्ट तुम्ही ते दाखवली, लोकांपर्यंत गेली, ती जवळजवळ 1.25 लाख लोकांनी बघितली. त्याच्या इम्पॅक्ट नंतर असं ठरलं गेलंय, असं मी ऐकलंय की आता हे भूपेश राऊत याच्यावरती यांना टार्गेट करायचं, याचं राजकीय जे अस्तित्व आहे आता, म्हणजे त्याचा जो जनाधार वाढत चाललाय तो कुठेतरी याला आता थांबवला पाहिजे.
मग ह्याचा एक दुसरा अर्थ असाही काढला जाऊ शकतो. गेल्या जर काही वर्षांच्या पूर्वीचा आपण इतिहास पाहिला तर कुठे ना कुठेतरी भाई ठाकूरांच्या नावाने एक छोटीशी धमकी यायची आणि माणसं घाबरायची. तोच हा प्रकार आहे का? तुम्हाला एक डायरेक्टली इनडायरेक्टली भाई ठाकूरांच्या नावाचा तुम्ही उल्लेख त्या ठिकाणी केलात, त्याच्यामुळे तुमच्यावरती हे सगळ्या गोष्टी केल्या जातात का? तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, ऍक्च्युली त्या दिवशी जो म्हणजे हे झाला, म्हणजे कोणता ते बालाजी कॉम्प्लेक्सची जी न्यूज लागली त्याच्यामुळे तिकडचे ते चेअरमन होते त्यांनी भाई ठाकूरच्या नावाचा उल्लेख केला, बरोबर. आणि त्या बाबतीत मी माझं काय वक्तव्य केलेलं आहे, कारण त्यांचा कधी असं कोणा आपल्याला कधी फोन बिन कधी कोणाला आला नाहीये. सर्वप्रथम गोष्ट अशी आहे की त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, जसे Hitendra ठाकूरचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांचं कसं झालेलं आहे की त्यांचा एक प्रकारे मनामध्ये जळावृत्ती आहे त्यांच्या. त्यांना कोण एखादा मनुष्य कोणी प्रगती करत असेल, आता मी आधी बहुजन विकास आघाडीत होतो तेव्हा पण मी काम करत होतो, लोकांची कामं केली म्हणून लोकांचे साथ होते आपल्याला. बहुजन विकास आघाडी सोडल्यानंतर काही कारणास्तव बहुजन विकास आघाडी सोडली आणि त्यानंतर जेव्हा मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर याच लोकांनी माझ्यावरती जो राग होता तो कुठेतरी त्यांचा उफाळून आला आणि माझी जी प्रतिमा आहे ती मलिन करण्यासाठी त्या लोकांनी असे मेसेज व्हायरल केले. सर्वप्रथम मी असं म्हणतो की भूमाफिया हा शब्द जो आहे ते जे भूमाफिया स्वतः आहेत तेच माझ्यावरती म्हणतात की मी भूमाफिया असं. मी लोकांना उलट मी लोकांच्या जमिनी विकत घेतो, लोकांना त्या जमिनीवरती घरं बांधून देतो, बरोबर. आजपर्यंत मी ज्या ज्या लोकांना घरं बांधून दिली आहेत आणि त्यांना जमीन दिली आहे त्यांना जाऊन तुम्ही प्रत्यक्षात विचारावं की भूपेश राऊतनी कोणाची जमीन जबरदस्तीने की धाक दाखवून घेतलेली आहे का? मला जमीन लोक देत आहेत आणि मी जमीन विकत घेतो, ती डेव्हलप करतो आणि त्यांना घर बांधून देतो.
बालाजी प्लॅटिनमचा तुम्ही आता विषय घेतलेला आहे, कुठपर्यंत तुमचं सगळं हे प्रकरण आहे, कुठपर्यंत पोहोचले ते प्रकरण?
या तुम्ही जी न्यूज लावली ती न्यूज एवढी हे झाली म्हणजे पूरक झाली की आमच्या आमदार जे स्नेहाताई दुबे यांनी पण मला बोलावून घेतलं, सांगितलं ते सर्व पेपर्सवर जमा कर. त्यांचे सर्व पेपर मी त्यांच्याकडे जमा केले आहेत. लवकरात लवकर स्नेहाताई त्यांच्यात मीटिंग घेणार आहे आयुक्तांसोबत, बिल्डरला बोलावून, आणि एक त्यांचं एक शिष्टमंडळ असणार आहे आणि हा जो बालाजी प्लॅटिनमच्या जनतेला न्याय द्यायचा आहे तो लवकरात लवकर न्याय मिळणार आहे.
बालाजी प्लॅटिनमचा जो आताचा जो बिल्डर आहे तो तिकडच्या जे रहिवासी आहेत त्यांना असं सांगतो की पाणी नाही सोडला तर तुम्ही त्या पत्रकाराकडे जा, राऊतकडे जा, तुम्ही भाई ठाकूरांचं नाव घेतलं तुम्ही तिकडेच जा, आमच्याकडे येऊ नका. मग आता तुमची कुठे मदत होते की नाही होते?
या त्यांना मदत होते ना. ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर त्या बालाजी प्लॅटिनमला पाणीच नाहीये. त्यांना पाणी आता कैलासवासी मला माझं मन एकदम हे होते की माझे आता ऍक्सिडेंटमध्ये माझे जे भाऊजी मेले, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला, आकस्मिक मृत्यू झाला, कैलासवासी सोनल अनिकेत राऊत, त्यांच्या विहिरीतलं पाणी बालाजी प्लॅटिनमला येते.
आणि महानगरपालिकेने पैसे घेऊन सुद्धा त्यांना अजून पण पाणी दिलेलं नाही. आणि त्यांना पाणी मिळण्यासाठी आता न्याय आमच्या नवनिर्वाचित आमदार स्नेहा दुबे पंडित करणार आहेत.
या विरोधात तुम्ही काय कारवाई केली? तुमच्या बदनामीच्या विरोधात तुम्ही काय कारवाई काय?
मी अर्नाळा पोलीस स्टेशनमध्ये सायबर क्राईम जे डिपार्टमेंट आहे तिकडे जाऊन माझं एक लेटर दिलं आणि संबंधित ते सर्व मेसेज आहेत ते मेसेज कोणाकोण कोणी कोणी फॉरवर्ड केलेले आहेत त्या त्या सगळ्यांची माहिती दिली आहे. पोलिसांनी सांगितलेलं आहे की 2 ते 4 दिवसामध्ये संपूर्ण IP ॲड्रेसवरनं शोधून काढू हा मेसेज कोणी व्हायरल केला आहे, कोणी क्रिएट केला आणि कोणी कोणी व्हायरल केला, त्यांच्या सर्वांवरती गुन्हे दाखल करण्याची मी मागणी केलेली आहे.
आपण जर पाहिलं तर एका बातमीमुळे कुठे ना कुठेतरी भूपेश राऊत यांना टार्गेट केलं जाते, परंतु असे अनेक विषय आहेत ते माध्यमांच्या माध्यमातून आपल्या समोर येतील. खरंच Vasai Virar शहरामध्ये विकास झालाय का? आता जो काही परिवर्तन झालेला आहे तो परिवर्तन जर लोकांच्या घराघरात पोहोचत असेल तर मग कुठेतरी कोणाला राग काय येतोय का? सगळ्या गोष्टी उघडकीस केल्याच्या नंतर कोणीतरी कोणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय. Balaji Platinum मध्ये करोड रुपयाचे फ्लॅट घेतलेले आहेत, लाखो रुपयाचे लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत आणि एवढे पैसे गुंतवणूक करून देखील जर पाणी मिळत नसेल तर मग त्या लोकांनी करायचं काय? या प्रकरणात आता भारतीय जनता पार्टीच्या नववर्चित आमदार स्नेहा पंडित काय भूमिका घेणार आहेत पाहण्यासारखं ठरेल. परंतु या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.